स्थिर आणि गंभीर. गावात झालेला हा तिसरा बळी होता. शैलाचे नातेवाईक शहरात राहत असल्याने तिचं प्रेत वाड्याच्या मध्यभागी ठेवण्यात आलं होतं. तिचा चेहरा पांढरा फटक पडलेला आणि निर्जीव डोळे छताकडे रोखलेले. गळ्यात आवळलेला दोर तिचा ताठ मानेचा देह सावरून होता, जणू ती जिवंतपणी बसली असावी. त्या वाड्यात मृत्यूची काळी सावली दाटली होती. गावात पसरलेल्या साथीच्या रोगाने एका तरुण विवाहितेचा, शैलाचा बळी घेतला होता. तिचं निष्प्राण शरीर वाड्याच्या मध्य खोलीत एका जुन्या लाकडी खुर्चीवर बसवण्यात आलं होतं. रात्र गडद होत गेली तस तसा वाड्यातील गारठा वाढत चालला होता. आधीच्या जागरणानं थकलेले गावकरी पेंगुळले होते. शैलाचा नवरा महेश तिच्या समोरच्या भिंतीला टेकून बसला होता. त्याच्या डोळ्यांतील पाणी सुकून गेलं होतं. आता तिथे फक्त एक भयान पोकळी उरली होती. मध्यरात्रीच्या सुमारास शैलाची बहीण सुमनला चहा करण्याची सूचना मिळाली. जड पावलाने ती स्वयंपाकघरात शिरली. घरातली भयानक शांतता तिच्या अंगावर चढली होती. खिडकीतून येणारी थंडगार वाऱ्याची झुडूक तिच्या उघड्या पाठीवरून सरपटत गेली आणि तिच्या अंगावर काटा आला. ती चहाची पावडर शोधत होती, पण ती काही सापडत नव्हती. त्याच वेळी तिच्या कानाजवळून एक थंड कोरडा श्वास गेल्यासारखा जाणवला आणि मग एक भेसूर कुजबूज.
त्या क्षणी मधल्या खोलीतून खरवडल्यासारखा एक विचित्र आवाज आला. थरथरत्या हातानी धाडस एकवटून ती चहाचा ट्रे घेऊन खोलीकडे निघाली. दरवाजाच्या फटीतून तिने आत डोकावलं आणि तिच्या काळजाचा ठोका चुकला. खुर्ची रिकामी होती. शैलाचं प्रेत तिथे नव्हतं. खोलीच्या अंधाऱ्या कोपऱ्यात ती जमिनीवर बसून सरपटत पुढे जात होती. तिच्या हालचाली एखाद्या किड्यासारख्या विचित्र आणि भेसूर होत्या. ती झोपलेल्या लोकांच्या जवळ गेली आणि स्वतःच्या तोंडातलं ओलसर तुळशीचं पान एकेकाच्या तोंडात कोंबत होती.
महेश, तिचा नवरा, गाढ झोपलेला होता. शैला त्याच्या जवळ आली आणि त्याच्या उघड्या तोंडात ते पान दाबून ठेवले. हे दृश्य पाहून सुमनच्या हातून चहाचा ट्रे खाली पडला. भांड्यांचा आवाज वाड्यात घुमला. शैलाचं डोकं झटक्यात तिच्या दिशेनं वळलं. तिचे डोळे पूर्ण पांढरे आणि निळसर पडलेल्या ओठांवर एक भेसूर विकृत हास्य होतं. सुमन किंचाळण्याचा प्रयत्न करत होती, पण तिच्या घशातून आवाजच फुटला नाही. अखेर जीवाच्या आकांताने ती घराबाहेर धावली. तिचा किंचाळण्याने काही गावकरी जागे झाले. त्यांनी तिला थरथरत बाहेर पडताना पाहिलं. सुमनने घडलेला सर्व प्रकार सांगितला, पण तिच्या भीतीने थरथरणाऱ्या चेहऱ्याकडे पाहून कोणालाच काही खरं वाटेना. सर्वजण धावत घरात गेले आणि आजचं दृश्य मात्र पूर्ण शांत होतं. शैलाचं प्रेत पुन्हा खुर्चीत बसलेलं होतं, जसं ठेवलं होतं तसंच. फक्त तिच्या मानेला बांधलेला दोर जमिनीवर पडलेला होता, पण तरीही तिची मान ताठच होती. सुमन, तुला भास झाला असेल, एक गावकरी कुजबुजला. पण त्याच क्षणी दुसऱ्या एका गावकराचं लक्ष महेश आणि इतर झोपलेल्या लोकांकडे गेलं. एक गावकरी घाबरून ओरडला, अरे, यांच्या तोंडात तुळशीचं पान कसं आलं? क्षणभर सगळे निशब्द झाले. थंडगार वाऱ्याची झुळूक वाड्यातून फिरली आणि सगळ्यांच्या अंगावर काटा आला.
त्यांनी महेशला उठवण्याचा प्रयत्न केला, पण त्याचं शरीर बर्फासारखं थंडगार पडलं होतं. त्याला हलवताच त्याची मान अस्वाभाविकपणे एका बाजूला वाकली आणि त्याच्या तोंडातून ते ओलसर तुळशीचं पान जमिनीवर पडून गेलं. सर्वांची नजर भीतीने थरथरत शैलाच्या प्रेताकडे वळली. तिचे डोळे आता किंचित उघडे होते आणि तिच्या निळ्या पडलेल्या ओठांवरचं ते भेसूर हास्य आता आणखी गडद झालं होतं. जणू ती म्हणत होती, आता पुढचा नंबर तुमचा आहे. वाड्यातली ती भयान शांतता एका क्षणात विरून गेली. महेशचा थंडगार देह आणि इतर काही जणांची निपचित अवस्था पाहून लोकांमध्ये एकच गोंधळ उडाला. काही जण किंचाळत दरवाजाकडे धावले, पण तो आतून इतका घट्ट बंद झाला होता की जणू कोणी दगडानं चिणून टाकला असावा. त्याच क्षणी वाड्यातले दिवे एकामागोमाग फडफडले आणि विझले. अंधाराने सगळं गिळून टाकलं. संपूर्ण वाड्यावर मृत्यूच्या सावलीसारखा काळोख पसरला. त्या अंधारात फक्त एकच गोष्ट दिसत होती, खुर्चीत बसलेल्या शैलाच्या पांढऱ्या फट्ट चेहऱ्यावरचं ते अमानवी भेसूर हास्य. हळूहळू कडकड कटकट असा हाडं तुटल्यासारखा आवाज करत तिचा देह खुर्चीतून उठू लागला.
जणू अनेक वर्षांपासून गंजलेलं एखादं यंत्र पुन्हा सुरू झालं होतं. आपण इथेच मारणार, गर्दीतून कोणीतरी भीतीने किंचाळला. त्याचवेळी कोपऱ्यात थरथरत उभी असलेली सुमन, तिच्या कानाजवळ पुन्हा तोच थंड फुसफुसता आवाज ऐकू आला.
स्थिर आणि गंभीर तिने खाली पाहिले आणि तिची किंकाळी आतल्या आत विरली. शैलाचे लांब काळेभोर केस सापासारखे वळवळत तिच्या पायांना विळखा घालत होते. तेवढ्यात गर्दीतल्या एका अनुभवी म्हाताऱ्याने, ज्याला गावकरी अप्पा म्हणून ओळखत, आपला करारी आवाज चढवला. थांबा, ही सामान्य आत्मा नाही. या वाड्याला पिशाच्याचा विळखा पडला आहे. आपल्याला भैरव गुरुजींना बोलावावे लागतील. तेच यातून मार्ग काढू शकतील. अचानक शैलाच्या प्रेताने एक अमानवी, काळीज चिरणारी किंकाळी फोडली. ती किंकाळी एखाद्या पालीप्रमाणे सरपटत भिंतीवरून छताकडे जाऊ लागली. तिचं डोके 180 अंशात पूर्णपणे मागे वळलं आणि ती छतावरून उलटे लटकत त्या असहाय्य गर्दीकडे पाहत होती. भीतीने सगळे थरथरत उभे राहिले, जणू प्रेताच्या अस्तित्वाने सगळं जीवन थांबवलं असे.
कुणीही इथून जिवंत बाहेर जाणार नाही.
तिचा आवाज आता एखाद्या खोल अंधाऱ्या विहिरीतून येत असल्यासारखा घुमत होता. अप्पांनी धाडस करून आपल्या कमेरेच्या बाजूला असलेली एक छोटी पोतडी काढली. त्यातून चिमूटभर अंगारा राख काढून काहीतरी मंत्र पुटपुटत त्यांनी तो शैलाच्या दिशेने फेकला. त्या राखेचा स्पर्श होताच शैलाच्या शरीरातून जळल्याचा धूर निघू लागला आणि ती वेदनेने व्यूहळली. पण दुसऱ्याच क्षणी तिचे पांढरे पडलेले डोळे रागाने लाल झाले आणि तिची नजर थेट अप्पांवर खिळली. भीतीने सगळे थरथरत उभे राहिले, जणू प्रेताने पुन्हा संपूर्ण वाड्यावर आपला आधिपत्य दर्शवलं.
म्हाताऱ्या, तुझी किती हिंमत!
ती क्रोधाने ओरडली. थेट छतावरून ती अप्पांच्या अंगावर झेप घेतली. बाकीचे लोक भीतीने सैरावैरा पळू लागले. त्याच क्षणी वाड्याचा मुख्य दरवाजा एका मोठ्या आवाजाने तुटून उघडला आणि आतून एक तेजस्वी प्रकाशझोत पसरला. दरवाजात उभी होती एक जटाधारी भगवी वस्त्रे नेसलेली व्यक्ती. तेच होते भैरव गुरुजी. त्यांच्या एका हातात पेटलेली मशाल आणि दुसऱ्या हातात चमकणारा त्रिशूळ होता. सगळ्या वाड्यात एक अद्भुत ऊर्जा आणि सामर्थ्य पसरली, जणू प्रेताच्या अंधारावर प्रकाशाचा विजय होतोय. दूर हो पिशाचिनी! शीलाचे प्रेत जागीच थबकले. तिने गुरुजींकडे वळून पाहिले आणि एक राक्षसी हास्य केले, जणू ती म्हणत होती, <laughs> आला माझा पुढचा बळी. वाड्यातील भयान शांततेचा भंग झाला होता. दारात भैरव गुरुजींच्या येण्याने क्षणभर आशेचा किरण दिसला, पण तो क्षणभंगूर होता. छताला उलटी लटकलेली शीला गुरुजींच्या मंत्रोच्चाराने अधिकच खवळली होती.
आलास वैर म्हाताऱ्या.
शीलाचा आवाज आता एकाच वेळी अनेक जणांच्या घशातून येत असल्यासारखा वाटत होता. मला एका शरीरात राहून कंटाळा आला होता. आता या वाड्यातील प्रत्येक जण माझंच रूप घेणार. हे ऐकून भैरव गुरुजींच्या चेहऱ्यावरचा भाव बदलला. त्यांना कळून चुकले होते की हा प्रकार त्यांच्या अपेक्षेपेक्षा कितीतरी पटीनं भयंकर आहे. ही केवळ एक पिशाच्च बाधा नव्हती, तर हा एक संसर्ग होता. एक असा संसर्ग जो एका आत्म्याकडून दुसऱ्या आत्म्याकडे पसरत होता. गुरुजींनी आपला त्रिशूळ रोखला, पण त्यांच्या काही करण्याआधीच एक धक्कादायक घटना घडली. सुमन, जी भीतीने एका कोपऱ्यात लपली होती, ती अचानक ताठ उभी राहिली. तिचे डोळे पांढरे पडले होते आणि तिच्या चेहऱ्यावर शीलासारखेच निर्विकार भेसूर हास्य होते. ती सावकाश चालत गुरुजींच्या मागे जाऊन उभी राहिली.
ते बडवं म्हातारं तुला माझ्यापासून वाचवणार.
तिचा आवाज आता शीलासारखाच कर्कश झाला होता. गुरुजींना कळले की त्यांचा अंदाज खरा ठरला आहे. ही पिशाच्चिणी नुसती झापटत नव्हती, तर तिच्या स्पर्शाने किंवा तिच्या इच्छेने ती इतरांनाही आपल्यासारखे बनवत होती. महेश आणि इतर जे निपचित पडले होते ते मेले नव्हते, तर त्यांच्या आत्म्यावर ताबा मिळवण्याची प्रक्रिया सुरू होती. त्याचवेळी गर्दीतले काही लोक विचित्रपणे हसू लागले. त्यांचे चेहरे वेडेवाकडे होऊ लागले. काहींनी जमिनीवर बसून आपल्याच हातापायांचा चावा घ्यायला सुरुवात केली, तर काही जण भिंतीवर डोके आपटू लागले. तो वाडा आता माणसांचा राहिला नव्हता, तर तो एका भयान नाट्यगृहात बदलला होता, जिथे मृत्यूचा खेळ सुरू होता. भैरव गुरुजींनी ओळखले की शीलाला थांबवणे आता शक्य नाही. तिची शक्ती वाढत होती, कारण वाड्यात भीतीचे साम्राज्य होते आणि भीती हेच तिचे खाद्य होते. या वाड्याला आणि या सर्वांना वाचवण्याचा एकच मार्ग आहे, गुरुजी हताशपणे म्हणाले. या जागेला अग्नी द्यावा लागेल. या वाड्यासकट आत असलेल्या प्रत्येकाला जळावं लागेल, तरच हा संसर्ग इथेच संपेल, नाहीतर ही आग संपूर्ण गावात पसरेल.
हे ऐकून जे काही जण शुद्धीवर होते त्यांच्या काळजाचा ठोकाच चुकला. एकीकडे पिशाच्याच्या हातून होणारे भयानक मरण होते आणि दुसरीकडे जिवंतपणी जळण्याचा पर्याय. गुरुजींनी आपल्या हातातील मशालीने वाड्याच्या जुनाट लाकडी खांबाला स्पर्श केला. क्षणार्धात आगीच्या ज्वाळा भडकल्या आणि संपूर्ण वाड्यात पसरू लागल्या. जळत्या लाकडांचा कडकड आवाज, लोकांच्या किंकाळ्या आणि शीलाच्या भेसूर हास्याचा विचित्र संगम झाला. वाड्यात अडकलेले लोक आगीपासून वाचण्यासाठी सैरावैरा पळत होते, पण प्रत्येक दरवाजा आणि खिडकीतून त्यांना फक्त आगीच्या लाल भडक ज्वाळाच दिसत होत्या. आगीच्या प्रकाशात भैरव गुरुजींनी शेवटचे दृश्य पाहिले. शीला, सुमन आणि इतर झपाटलेले लोक शांतपणे आगीच्या मध्यभागी उभे होते. त्यांच्या चेहऱ्यावर वेदनेचा लवलेशही नव्हता. उलट ते त्या अग्नीचे स्वागत करत होते, जणू काही ते त्यांच्या मुक्तीचे द्वार असावे. वाड्यातून येणारा शेवटचा आवाज होता तो शीलाच्या भेसूर हास्याचा, जे हळूहळू शांत होत गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा गावकरी त्या जागेवर आले तेव्हा तिथे फक्त काळ्या राखेचा ढिगारा होता. वाड्याचे आणि आतल्या लोकांचे नामोनिशाण मिटले होते. लोक म्हणाले की गुरुजींनी सर्वांना मुक्ती दिली. पण त्या रात्रीपासून गावात एक नवीच गोष्ट सुरू झाली. काही जण म्हणतात की अमावस्येच्या रात्री त्या राखेच्या ढिगाऱ्यातून अजूनही एका स्त्रीच्या हसण्याचा आणि पैंजणांचा आवाज येतो, जणू काही ती अजूनही तिथेच आहे, आपल्या नव्या शिकारीच्या शोधात.